देखो, जो अंदाज आ रहा है 300 के पार इंडिया आघाड़ी के सीटें आएगी, ये अंदाज सभी राज्यों से आ रहा है. और मुझे लगता है कि Maharashtra में भी 40 के आगे महाविकास आघाड़ी की सीटें आएंगी. इस तरह का आज पूरे सीन है.
पवन खेड़ा जो प्रवक्ता हैं कांग्रेस के, उन्होंने घोषणा की है कि कांग्रेस एग्जिट पोल डिबेट में न जाए, क्या कहेंगे?
बराबर है कि हाईकमांड ने कोई डिसीजन लिया होगा और इसलिए वो आदेश का पालन पूरे देश के कांग्रेस जन करेंगे.
Thank you.
देखो, जो अंदाज आ रहा है 300 के पार इंडिया आघाड़ी के सीटें आएगी, ये अंदाज सभी राज्यों से आ रहा है. और मुझे लगता है कि Maharashtra में भी 40 के आगे महाविकास आघाड़ी की सीटें आएंगी. इस तरह का आज पूरे सीन है.
पवन खेड़ा जो प्रवक्ता हैं कांग्रेस के, उन्होंने घोषणा की है कि कांग्रेस एग्जिट पोल डिबेट में न जाए, क्या कहेंगे?
बराबर है कि हाईकमांड ने कोई डिसीजन लिया होगा और इसलिए वो आदेश का पालन पूरे देश के कांग्रेस जन करेंगे.
Thank you. आज इंडिया आघाड़ी की बैठक है दिल्ली में, उसके ऊपर।
देखो, आदरणीय हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी ने सभी हमारे इंडिया आघाड़ी के जितने भी अलायंस है उनकी आज मीटिंग रखी है. जो भी स्थिति पूरे देश में आज बनी हुई है उस आधार पर रिजल्ट के तुरंत बाद हमें क्या करना पड़ेगा, क्या नहीं, कैसे कैसे हम लोगों ने यूनाइटेड और मजबूत से देश के लिए होना है, इस विषय पर चर्चा आज रखी गई है. मुझे लगता है कि ये आज की मीटिंग बहुत सक्सेस मीटिंग रहेंगी, देश के हित के लिए रहेंगी और चुनाव आयोग विशेष करके ये जिस तरह से पार्टी बनने जा रहा है वो ना बने, उसके लिए भी इंडिया आघाड़ी के कई नेताओं ने लास्ट टाइम भी उनको निवेदन दिया था, जो वोट बढ़ने के कारण जो थे उसके बारे में भी निवेदन दिया गया था, उसका स्पष्टीकरण अभी तक आया नहीं. और इस विषय पे भी चर्चा वहाँ होगी, क्योंकि लोकतांत्रिक व्यवस्था में लोगों के वोटों को गायब करना, लोगों के क्या क्या खेल होता है वो सबको पता है. तो ये लोकतांत्रिक व्यवस्था में ना हो, ये भूमिका इंडिया आघाड़ी की है, उसके ऊपर भी चर्चा आज होगी.
क्या
दादा, हेच मराठीत सांगा बरं.
नाना, एक शेवटचा प्रश्न, इंडिया आघाडीच्या बैठक.
पीएम पद के नाम की भी चर्चा हो सकती है?
देखो, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी मल्लिकार्जुन खड़गे साहब ने कल ही कहा है कि राहुल गांधी देश के प्रधानमंत्री बने, यह उनका वक्तव्य कल आया है. देश के तमाम कांग्रेस के कार्यकर्ता और देश की सामान्य जनता का भी यही उद्देश्य है कि राहुल गांधी देश के प्रधानमंत्री बने. लेकिन इस मीटिंग में वो चर्चा होगी कि नहीं होगी, वो एजेंडा मेरे पास नहीं है.
नाना, इंडिया.
तशी मराठीत सांगा.
आज महत्वाची बैठक होत आहे. आपण दुष्काळाची यात्रा पण सुरू केलेली आहे, भेट करतायत. अशाच वेळेला उद्धव ठाकरे सहकुटुंब इटलीला होते, आता लंडनला आहेत आपल्या घरी. काय वाटतं, त्यांनी इथे राहायला पाहिजे होतं, जास्त बरं झालं असतं?
बघा, ते काही सरकार नाही आहे, त्याच्यामुळे सरकार नाही, त्यामुळे त्यांनी कुठं राहावं कुठं नाही हा प्रश्न तो त्यांचा व्यक्तिगत आहे. पण राज्याच्या सत्तेमध्ये जे बसलेले मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, अशा बिकट परिस्थितीमध्ये जनतेसोबत त्यांनी उभं राहिलं पाहिजे, ही भूमिका काल पण आम्ही मांडलेली आहे. ते मुख्यमंत्री असते आणि ते तिकडे विदेशात असते तर त्यांच्यावरही आम्ही प्रतिक्रिया मांडली असती, पण ते आज कुठल्याही पदावर नाही, त्यामुळे त्यांच्या पक्षाचं काय आहे काय नाही त्याच्यावर काय चर्चा करायची आहे. सरकारचं आखरी सरकार मायबाप असतं आणि ज्यावेळेस जनता अडचणीत येतं सरकार मायबापनी त्यांच्यासाठी उभं व्हावं अशा पद्धतीची भूमिका आहे. मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की 2012मध्ये अशाच पद्धतीचा दुष्काळ आला आणि शेतकऱ्यांच्या बागा जाण्याची शक्यता झाली. त्यावेळेस शेतकऱ्यांच्या त्या पिकाला जगवण्यासाठी सरकारने पाण्याचे पैसे देण्याची व्यवस्था केली. त्यांचे पिकं पुन्हा उभे व्हावे त्याच्यासाठी सरकारने राज्याच्या तिजोरीतून त्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली होती. पण सरकार आता म्हणतं की आम्ही 22,000 रुपये फळबागांना देऊ, 8,500 रुपये दुसऱ्या पिकांना देऊ. तर ही जी तुटपुंजी मदत आहे या मदतीनं चालणार नाही. शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं अश्रू आणि त्यांचं झालं नुकसान आणि त्यांनी घेतलेलं कर्ज या गोष्टीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. मोठ्या प्रमाणात Maharashtra मध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहेत, ही पण एक गंभीर बाब आहे. आणि हे कधीच शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या काही भूषणावं नाही, त्याचं समर्थन कोणी करू शकत नाही, याला राजकारणही होऊ शकत नाही. पण सरकारने या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं तर रस्त्याची लढाई काँग्रेस लढेल या पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं हे झालं की बियाणाचा वाद आता मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. कापसाचं, सोयाबीनचं बियाणं हे ब्लॅक मार्केटिंगमध्ये विकलं जाते आहे आणि त्याला सरकारच्याच मंत्र्यांचा इन्व्हॉल्व आहे अशा पद्धतीच्या काल लेखी तक्रारी आमच्याकडे मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात, संभाजीनगरमध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये माझ्याकडे आल्या. आणि अकोला जिल्ह्यामध्ये भर उन्हामध्ये एकीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की उन्हात बाहेर कोणी निघू नये आणि एकीकडे बियाणाचं वाटप चालू केलं आणि उन्हात शेतकऱ्यांना उभं व्हावं लागलं आणि त्याच्यात त्याला दुकान बंद करावं लागलं. बियाचा तुटवडा, त्याच्यामध्ये ब्लॅक मार्केटिंग. आता शेतकऱ्यांनी जगावं कसं हाही एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता ज्वारी शेतकऱ्यांची निघालेली आहे, ती ज्वारीसुद्धा सरकार घ्यायला तयार नाही आहे आणि बाजारामध्ये 2000 रुपये भाव आहे आणि सपोर्ट प्राईस त्याचा जवळजवळ 3200 रुपये आहे, तो सुद्धा सरकार घ्यायला तयार नाही. धानाचा तोच हाल आहे. म्हणजे सगळीकडे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं पाप हे सरकार करताना आपण पाहतो आहे.
Thank you.
वो मैं ये एक्झिट पोल आज शाम से आने वाले हैं.
इंडिया आघाडीची आज बैठक होती आहे दिल्लीमध्ये. त्यामध्ये पंतप्रधान चेहरा कोण असेल इंडिया आघाडीचा हा ठरवला जाणार आणि Maharashtra तून उद्धव ठाकरे यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे केलं जाणार.
आज इंडिया आघाडीची जी बैठक दिल्लीमध्ये आहे त्यामध्ये येणाऱ्या दिवसात जे 4 तारखेला जे निकाल येणार आहेत त्या निकालावर च्यानंतर, कारण की इंडिया आघाडीला या देशामध्ये लोकांच्या आशीर्वादाने बहुमत मिळेल अशा आज सगळ्या राज्यातून जी माहिती येते त्याच्या आधारावर ही मीटिंग होते आणि तातडीनं सरकार निर्माण करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे, देशहितासाठी आहे ते. आणि निवडणूक आयोगाने जे काही मधल्या काळामध्ये मतदानाचा पहिले आकडा वेगळा दाखवायचा आणि नंतर टक्का वाढवायचा, त्यावेळेसही निवडणूक आयोगाला आणि माननीय राष्ट्रपती महोदयांना जे निवेदन दिलं गेलं होतं त्याच्यावरची चर्चा आज होईल. राहिलं की प्रधानमंत्र्याचा उमेदवार आपण कालच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी राहुल गांधी हे देशाचे प्रधानमंत्री व्हावे अशी त्यांनी भूमिका मांडली आणि हे नुसतं काँग्रेस कार्यकर्तेच नाही तर देशातल्या जनतेच्या भावनासुद्धा राहुल गांधी देशाचे प्रधानमंत्री बनावे अशी आहे. प्रत्येकाला वाटतं की वेगळ्या वेगळ्या भावना होऊ शकतात, त्यामुळे त्याच्यावर आज काही चर्चा नाही, पण काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मोदींनी जी भूमिका मांडली त्याच भूमिकेला मी पुढे नेतो आहे.
नानाभाऊ, जितेंद्र आव्हाडांच्या प्रकरणामध्ये आता परत जेव्हा आपण वळून पाहतो, आपल्याला काय वाटतं, तावातावाने जे काही घडलं योग्य होतं, संताप वाटतो की सहानुभूती वाटते?
दोन गोष्टी आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या देशात कोणीही सहन करू शकत नाही. ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या पोस्टरला फाडण्याचं काम झालं त्याचं समर्थन करण्याचं कुठेही कारण नाही. पण मनुस्मृती जे सरकार पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करते आहे त्याला काँग्रेसचा पहिलेपासून विरोध आहे आणि ते कदापि Maharashtra तच नव्हे तर देशामध्ये मनुस्मृती आणू देणार नाही, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. त्याच्यामुळे मनुस्मृतीचा विषय वेगळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पोस्टरला फाडणं हा विषय वेगळा. त्याच्यामुळे एका विषयाचं समर्थन करत असताना मनुस्मृतीचं, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या पोस्टरला फाडणं याचं समर्थन काँग्रेस करत नाही.
हो, इंडिया आघाडी.
अग्रवाल प्रकरणावरती जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, फडणवीस आणि माझं पूर्ण लक्ष आहे. पण त्याचबरोबर टिंगरे जे आहेत ते पोलीस स्टेशनला जे गेले ते लोकप्रतिनिधी म्हणून गेले, त्यामुळे त्यांच्यावर जे आरोप होत आहेत ते बचाव केला एका प्रकारचे.
टिंगरेंचा बचाव केलाय दादांनी.
अग्रवाल हे कोणाचे जवळचे आहेत याचे सगळे आमच्याजवळ पुरावे आहेत. एक्साईजच्या जागा कशा दिल्या गेलेल्या होत्या, त्या नियमबाह्य कशा दिलेल्या होत्या, हा बिल्डर आहे अग्रवाल आणि त्याच्यामुळे त्याच्यावरची मला आत्ता प्रतिक्रिया द्यायची नाही. योग्य वेळेस आम्ही मांडू, आमच्याजवळ सगळे पुरावे आहेत आणि काय काय त्यांना मदत केली गेली होती. आत्ता आपण पाहिलं महाबळेश्वरच्या याच्यामध्ये त्यांचा जो फॉर्म हाऊस आहे त्याला सील करण्यात आलं. ते सगळे कोण होतं त्याच्या मागं, कोणाचा सहभाग आहे, या सगळ्या गोष्टी आमच्याजवळ आहेत. पण त्याच्यावर आज मला प्रतिक्रिया द्यायची नाही, योग्य वेळ मांडू. पण जे झालेलं आहे ते वास्तव्य लोकांसमोर मांडलं पाहिजे, हे सरकारकडून आमची अपेक्षा आहे. पण सरकार लपवालपीचा खेळ खेळत असेल तर मग आम्हाला त्या पद्धतीचे सगळे पुरावे मांडावे लागतील आणि ते मांडू देऊ नका असं आमचं त्यांना सल्ला आहे तुमच्या माध्यमातून.
मेधा कुलकर्णी खासदार असे म्हटले की पुरोहित आणि मंत्र्यांची पुरोहित आणि साधूंची चेष्टा करणाऱ्या मिटकरींसोबत मी मंचावर बसणार नाही.
बघा, महायुतीमध्ये जो महाभारत आहे या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे, त्यामुळे मला त्याच्यावर फार काही चर्चा करावी असं मला वाटत नाही.
Thank you.
ना वो क्या कहेंगे?
पण पाहतोय
अजित पवार यांच्या पुणे ॲक्सिडेंटबाबत दोन भूमिका. पहिले म्हटले की मी आयुक्तांना फोन केला होता निष्पक्ष चौकशी करायला, आज म्हटले की मी आयुक्तांना फोनच केला नाही.
जी लोकं भांबावलेली आहेत त्यांच्याबद्दलचं वक्तव्य करण्याची गरज नाही मला. मी सातत्याने ही गोष्ट सांगतो, राज्यातले दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्या ज्या काही राज्यामध्ये जे कायदा सुव्यवस्था बिघडत चाललेला आहे त्या व्यवस्थेमध्ये यांचा सहभाग आहे आणि म्हणून यांनी राजीनामा द्यावा ही तातडीने मागणी आम्ही केलेली होती. आणि मुख्यमंत्र्यांनी Maharashtra मध्ये मग नागपूरसहित नागपूरमध्ये सुद्धा गर्भश्रीमंतांच्या मुलींनी या ठिकाणी दोन मुलांना दाबून जसं मारलं होतं आणि 10 तासात त्यांना बेल मिळायची व्यवस्था केली होती, त्यांचेही नमुने बदलवण्यात आलेले होते. जळगावमध्ये अजून त्याच्यापेक्षा घटना मोठी झाली. हा जो सिरियल Maharashtra मध्ये गर्भश्रीमंतासाठी वेगळा कायदा आणि सर्वसामान्य लोकांसाठी वेगळा कायदा निर्माण करण्याचं काम आणि त्यामुळे राज्यातला कायदा सुव्यवस्था हा जो संपुष्टात आलेला आहे त्याची दखल घेण्याची गरज आहे. पण मुख्यमंत्री पण सुट्टीवर चालले गेले. आखरी Maharashtra च्या जनतेने बघावं कोणाकडे हा प्रश्न आता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे अधिकारीशाही फोफावली चाललेली आहे आणि जनतेची त्याच्यामध्ये सामान्य लोकांची लूट होत चाललेली आहे. त्यांचा जीवसुद्धा आज सुरक्षित नाही अशी परिस्थिती आज Maharashtra मध्ये आहे. आणि याला वारंवार आम्ही सरकारला हे सांगून आणि त्या सरकारमध्ये बसलेले काही लोक आहेत ते म्हणतात की यांची नौटंकी आहे, म्हणजे लोकांचा जीव घेणं हे यांची नौटंकी आहे काय, असा प्रश्न लोक विचारतात. त्या Social मीडियावर मोठ्या प्रमाणात या सरकारमध्ये काही बसलेले लोक आहेत, त्या सरकारमधल्या लोकांवर लोक Social मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपली प्रतिक्रिया व्यक्त करत असताना आपण पाहतो आहे. हे काही टिंगल किंवा राजकारणाचा विषय नाही आहे. आम्ही सातत्यानं सांगितलेलं आहे की आज ज्या पद्धतीनं मुलांना, या गर्भश्रीमंतांच्या मुलांना पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा बर्गर चारण्याची व्यवस्था केली जाते, त्याला निबंध लिहायला दिला जातो, ही जी काही प्रथा जी Maharashtra मध्ये गर्भश्रीमंत लोकांसाठी चालू केलेली आहे, तर शेतकरी आणि सामान्य माणूस या राज्यातला भाग नाही, अशा पद्धतीची परिस्थिती या Maharashtra त निर्माण केलेली आहे. आणि हे सगळं दोन्ही राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्या व्यवस्थेमध्ये त्यांचा सहभाग आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही याच्यामधली प्रतिक्रिया सांगा आम्हाला की नेमकं काय घडलं याच्यात. लोक भयभीत आहे, प्रशासनाला आता इतके पंख फुटलेले आहेत की ते कोणाच्याच ताब्यात नाही अशा पद्धतीचं प्रशासन वागत आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढत चाललेले आहे. तर या सगळ्या गोष्टीचा एक खुलासा मुख्यमंत्र्यांकडून तरी अपेक्षित होतं, तेही सुट्टीवर चालले गेले. ते बोलतील काहीतरी, काय असेल वास्तविकता ते त्यांनी मांडावी अशी आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे आज हे सगळे संभ्रम या ठिकाणी निर्माण झाले आणि त्याच्यामुळे एखादा मंत्री आज एक बोलतो, उद्या दुसरा बोलतो, तिसऱ्या दिवशी तिसरं सांगतो. आता ते बरं झालं की त्या एका आमदाराचं पत्र राज्याच्या मंत्र्याकडे गेलं आणि डॉक्टर तावरेंचं पोस्टिंग कसं झालेलं ते त्याच्यातून ते प्रसिद्धीत आलं, त्यामुळे त्या मंत्र्यांनी मान्य केलं, नाही तर त्याच्यातही त्यांनी मान्य केलं नसतं. एक मंत्री पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्याचं पत्र अजून बाहेर येत नाही आहे. कोण आहेत हे सगळे? कशासाठी त्या डॉक्टर तावरेची शिफारस केली गेली होती? रक्ताचे नमुने बदलवण्यासाठी की त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना झाल्या की त्याला वाचवण्यासाठी? हे सगळं समोर आलं पाहिजे.
ना, याच प्रश्नाला जोडून एक प्रश्न आहे. राज्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती असताना कृषी मंत्री विदेशी दौऱ्यावरती आहे, त्याचबरोबर कृषी आयुक्ताची जी आहे ती तडकाफडकी बदली करण्यात आली आणि त्याचबरोबर गाईच्या दुधामध्ये 2 रुपयांनी घट करण्यात आली दुधाच्या किमतीमध्ये. काय वाटतं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं गेलं?
मी आपल्याला एक सांगतो की या सरकारने पाम तेलाच्या आधारावर आता पनीर जे तयार करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. पनीर हे मोठ्या प्रमाणात विक्री होते. आता पाम तेलाने त्याची विक्री सरकारने त्याला मान्यता दिली आणि त्यामुळे दुधाला आपोआप भाव घसरायला लागला आणि लोकांना जे विटॅमिन्स पाहिजेत, जे पनीरच्या माध्यमातून लोक घेतात, ते त्यांना मिळत नाही. म्हणजे एकीकडे पैसा खर्च करूनही लोक त्याला कमी किमतीत मिळतं ते पाम तेलाचं पनीर, आणि पैसे खर्च करूनसुद्धा लोकांना जे विटॅमिन्स त्याच्यामधून पाहिजे ते पण मिळत नाही. सरकार दोन लोकांचं नुकसान करत आहे, जनतेचंही करत आहे आणि शेतकऱ्याचंही नुकसान करत आहे. आम्ही सरकारला, मला जेव्हा ही गोष्ट उघडकीस झाली, मी स्वतः मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि मी त्यांना सांगितलं की याला आपण बंदी आणा ह्या पाम तेलाच्या पनीरावर, त्यामुळे लोकांच्याही स्वास्थ्याला आपल्याला ताकद देता येईल आणि शेतकऱ्यालाही दोन पैसे मिळेल. पण शेतकरी विरोधी धोरण हे भाजपप्रणीत सरकारचं आहे, हे जे आम्ही सातत्यानं सांगतो, तो आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतीच्या मालाला किती कमी भावात त्याला विकता येईल या पद्धतीचं धोरण Maharashtra तलं आणि केंद्रातलं सरकार करत आहे, हे चित्र आपण पाहतोय.
अजित.
अशाच पद्धतीचा आरोप जो आहे सुनील तटकरे यांनी केलेला आहे की मोठ्या प्रमाणात जे आहे शरद पवारांसोबत असलेले आमदार हे काँग्रेससोबत येतात.
हो, तटकरे पण कुठले आहेत, त्याच्यामुळे मला त्याच्यावर चर्चा करायची नाही आहे. मूळ प्रश्न आहे, आज Maharashtra मध्ये 75% भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी कालच मराठवाड्याच्या दौऱ्यातून आलो.
त्यांच्या बगीचे पूर्ण त्यांचे जळलेत, शेती पिकं नाहीशी झालीत, पिण्याचं पाणी नाही. हे संपूर्ण Maharashtra मध्ये आहे. आणि सरकार आणि सरकारमध्ये बसलेली लोकं हे राजकीय मुद्दे उपस्थित करण्यापेक्षा त्यावेळेस जी काही परिस्थिती होईल ती राजकीय ती लोकांना दिसणारच आहे. पण आज शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना का दिसत नाही? गरीब माणसाला 15-15 दिवस, सामान्य माणसाला 15-15 दिवस, महिना महिना पिण्याचं पाणी मिळत नाही, त्याच्यावर का लक्ष नाही? शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा नाही, त्याची काळजी या सरकारला का नाही? आणि म्हणून अशा दिशाभूल करणाऱ्या ज्या काही वक्तव्य आहेत त्याचं काय फार काही महत्त्व द्यावं असं काँग्रेसला वाटत नाही. आज ज्या पद्धतीनं <coughs> या कोरड्या दुष्काळाच्या आणि भीषण पाण्याच्या टंचाईच्या याच्यामध्ये आणि सगळी पिकं जी नाहीशी झाली, ही काळजी काँग्रेस पक्षाला आहे. आणि काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीनं संपूर्ण साही कमिशनरीमध्ये ज्या काँग्रेसच्या नेत्याच्या कमिट्या बनवून सगळ्यांना आम्ही जे कामाला लावलेलं आहे आणि विदारक चित्र आज शहरात आणि ग्रामीण भागामध्ये या पाणी टंचाईमध्ये पाहायला मिळते आहे.
एक्झिट पोल आज 5 नंतर येणार. तुमच्या मनातला एक्झीट पोल नेमका काय आहे देशाचा, Maharashtra चा?
म्हणजे Maharashtra त तर आम्ही 40च्या पुढं जाऊ महाविकास आघाडी म्हणून, आणि देशातल्या इंडिया आघाडीच्या निवडणुकीमध्ये आम्ही जवळपास 300च्या वर जाऊ अशा पद्धतीचं आज पूर्ण देशामध्ये चित्र आहे. आणि या निवडणुकीमध्ये एक विशेषता आपण पाहिली की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि
हो, बोलत.
मोदींचा करिश्मा जो देशामध्ये होता 14 आणि 19चा, तो करिश्मा आता उतरलेला आपण पाहिला. लोकांना पैसे देऊन आणावं लागत होतं त्यांच्या सभेमध्ये, असं संपूर्ण देशामध्ये हे चित्र होतं. आणि त्याच्यामुळे राहुल गांधीजींनी जी काही भूमिका देशाच्या जनतेसमोर मांडली, कन्याकुमारी ते काश्मीर त्यांनी जी पदयात्रा केली, मणिपूर ते मुंबई यात्रा केली आणि त्या यात्रेच्या दरम्यान जनतेचा आवाज काँग्रेसच्या गॅरंटीच्या रूपाने लोकांसमोर आम्ही मांडला आणि लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीला पूर्ण देशामध्ये लोकांनी समर्थन केलेलं आहे आणि ते निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
माईक वरती लावलं, मी लावलं.
नाना राज्यामध्ये
हो, सूरज चव्हाण जे आहे अजितदादा गटाचे प्रवक्ते, त्यांनी म्हटलं की जयंत पाटील सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना येऊन भेटले आणि ते 4 जून नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. त्यासोबतच पवार गटाचे अनेक आमदार आमच्याकडे येतील.
मूळ प्रश्न असा आहे की या निवडणुकीनंतर 4 जूनच्या नंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट राहील की नाही राहील हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जे लोक काँग्रेस विचाराचे आहेत, जे कोणी, ते सगळेच देशभरातले नेते पुन्हा काँग्रेसकडे यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या राज्यातल्याही घडामोडी आहेत त्याही राहतील आणि देशातही याच्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
म्हणजे एक मिनिट याला, म्हणजे तुम्ही जयंत पाटील आले तर घ्यायला तयार आहे का?
सुनील तटकरे.
मी तुम्हाला सांगितलं की देशामध्येच आता एक परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे आणि जेव्हा हायकमांड याच्यावर जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाचं सगळेजण आम्ही समर्थन करतो.